नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. जी के एस महाविद्यालयात शिक्षक दिन साजरा. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारत अध्यापनाचे कौशल्य सादर केले. सदर कार्यक्रमाला संस्था संचालिका कविता शिकतोडे, वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रशांत तांदळे, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शफीक शेख यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी अध्यापन करत शिक्षक दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमास प्राध्यापक दिनेश घरत, प्राध्यापिका रसिका लोकरे, प्राध्यापिका रिया बांगर, प्राध्यापिका प्राची गायकवाड व इतर शिक्षकांनी अथक मेहनत घेऊन हा उपक्रम यशस्वी केला.
Afternoon. My name is Yukti Bhoi. Today I am going to teach you English English subject. Lesson number two point two. Poem name Indian Waves. Poet poet is Sarojini Naidu. Let's start the poem. Indian Waves. Indian Waves means I'm I'm telling meaning in Marathi. Indian Waves means भारतीय विणकर. भारतीय विणकर म्हणजे जे आपल्याला कपडे शिवून देतात ते. ते म्हणजे आपल्याला मृतदेह मृतदेहासाठी कपडे शिवतात, लहान बाळासाठी कपडे शिवतात, त्यांना विणकर असे म्हणतात. तर चला, मी आता कवितेला सुरुवात करते. Waves waving, waves waving at break of day. Waves waving at break of day म्हणजे त्याला मराठीत असं म्हटलं जातं की विणकरांनो, पहाटेच्या प्रकाशात तुम्ही काय विणताय? त्यांना असं सरोजिनी नायडू आहेत, तर त्यांना असं विचारतात की विणकरांनो, तुम्ही हे पहाटेच्या प्रकाशात तुम्ही हे काय विणताय?
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.